नमस्कार मित्रांनो, परत एकदा माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, पोलीस शिपाई व वाहन चालक शिपाईचे हॉल तिकीट आलेले आहे मित्रांनो. तुम्ही लॉग इन IDमध्ये जाऊन तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि पोलीस शिपाई आणि वाहन चालकाचे जे लेखी परीक्षेचे वेळापत्रक मित्रांनो अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध झालेले आहे मित्रांनो. आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक वेगवेगळे वेळापत्रक हे हॉल तिकीट जाहीर झालेले आहे. आणि परीक्षेच्या तारखेला उमेदवाराचे आणि जे हॉल तिकीट आहे मित्रांनो परीक्षा केंद्रावर घेऊन जाणे हे आवश्यक आहे. आणि महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी जे खालील मी स्टेप बाय स्टेप माहिती सांगतो, हे तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला पोलिसाच्या अधिकृत वेबसाईटवर जाणे आवश्यक आहे. mahapolice.government.in या वेबसाईटवर आहे मित्रांनो, ही तुम्हाला डाउनलोड करता येईल या वेबसाईटवरून. आणि त्यानंतर अधिकृत वेबसाईटच्या होमपेजवर मित्रांनो महाराष्ट्र पोलीस चालक व महाराष्ट्र पोलीस शिपाई आणि याचं जे कार्ड आहे मित्रांनो, हॉल तिकीट आहे, याची लिंक तुम्ही होमपेजवर शोधणे आवश्यक आहे. आणि त्यानंतर विचारलेली माहिती अधिकृत वेबसाईटवर टाका मित्रांनो लॉग इन IDमध्ये. आणि लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो तुमचे जे महाराष्ट्र पोलिसाचे असो किंवा पोलीस वाहन चालकाचे असो, हे वेळापत्रक तुम्ही डाउनलोड करणे गरजेचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आणि यानंतर ही जी भरती झाल्यानंतर आणि जे आता जे नवीन भरती निघणार आहे 7000 पदाची, आणि ही भरती केव्हा निघणार आहे मित्रांनो, 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024पर्यंत ही रिक्त पदाची भरती आणि विधानसभाच्या निवडणुकीपूर्वीच ही भरती होणार आहे मित्रांनो. त्यासाठी तयारीला लागा मित्रांनो, खचून जाण्यापेक्षा तयारीला लागणं गरजेचं आहे मित्रांनो. जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतो.